पतीच्या निधनानंतर त्या माऊलीनं दोन्ही मुलांना आपल्या हिमतीवर वाढवलं, दोघांची लग्न करून दिली. पण संसारात भांड्याला भांडं लागणार ते या घरातही वाजत होते. त्यात नोकरीनिमित्त दोघेही दुसऱ्या गावाला गेले आणि ही माऊली एकटी पडली. तिची कथा समजल्यावर नाशिकचे पोलीस आयुक्त विश्वास नांगरे पाटील यांनी त्यांचे समुपदेशन करून पंधरा वर्षापासून दुरावलेल्या मायलेकाला एकत्र आणलं. साहेब झालेल्या मुलानं आता आईचा सांभाळ करेन असं वचन आयुक्तांना दिलंय. प्रमिला नाना पवार, वय वर्ष एकसष्ट, राहणार नंदुरबार यांची ही कथा चौकोनी कुटुंबातील व्यथा व्यक्त करणारी. त्यांचा एक मुलगा सतीश वस्तू व सेवा कर विभागात वडिलांच्या जागेवर अनुकंपा तत्वावर नोकरीला लागला. दुसरा अतिश परिवहन महामंडळाचे कंडक्टर आहेत. दोघेही नोकरीनिमित्त नाशिक आणि नंदुरबारला राहतात. सतीश वस्तू व सेवा कर विभागात अधीक्षक बनला आहे, पण आई मात्र एकटी राहते. प्रमिला पवार यांचं म्हणणं आहे की दोन्ही मुलं त्यांचा सांभाळ करत नाही, सुना त्रास देतात, म्हणून त्या इतरत्र भटकंती करत राहतात. तीन चार दिवसापूर्वी प्रमिला पवार यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. आपला मुलगा सतीश पवार हा फौजदार आहे, तो सांभाळ करत नाही असे त्यात म्हटलं आहे. नाशिकचे पोलीस आयुक्त विश्वास नांगरे पाटील यांच्या पाहण्यात ही पोस्ट आली. त्यांनी तातडीने सतीश पवार यांचा शोध घेण्याचा आदेश दिला. तेव्हा सतीश नाना पवार हे वस्तू व सेवा कर विभागात निरीक्षक असल्याचं दिसून आलं. नांगरे पाटील यांनी प्रमिला पवार, त्यांचा मुलगा सतीश, सून सीमा यांना पोलीस आयुक्तालयात समक्ष बोलावलं. त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. तिघांना समोरासमोर बसवून त्यांचे समुपदेशन केले. एकमेकाविषयी असलेले गैरसमज दूर केले. त्यानंतर सतीश याने आपल्या आईला व आईने आपल्या मुलाला पेढा भरवून गैरसमज दूर झाल्याचं सांगितलं. यापुढे सर्वजण एकत्र राहतील अशी ग्वाही नांगरे पाटील यांना दिली. दोघांनी विश्वास नांगरे पाटील यांना आईचा सांभाळ करू असे वचन दिले. त्यांना नांगरे पाटील यांनी आशीर्वाद दिले. सर्वांच्या साक्षीनं तिघांनीही भावपूर्ण वातावरणात एकत्र राहण्यासाठी पोलीस आयुक्तांचा निरोप घेतला.